जमिनीच्या वादातून कुत्तरविहीर अंबाजोगाई येथे घरावर दगडफेक करून पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला. सदर घटना दिनांक 18/5/2024 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. तसेच दिनांक 18/5/2024 रोजी 3 वाजून 39 मिनिटांनी दुपारी अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज रविवार दिनांक 19 मे रोजी सायंकाळी 6 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. अंबाजोगाई पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या कुत्तरविहीर परिसरामध्ये या ठिकाणी आरोपितांनी गैरकायद्याची मंडळी जमून जमिनीच्या वादविवादाचे कारणावरून यातील आरोपितांनी फिर्यादीच्या घरावर दगडफेक करण्यात आली. तसेच घराच्या दरवाजाच्या बाहेरून कुलूप कडी लावून फिर्यादीच्या पत्राच्या घराच्या दरवाजावर पेट्रोल टाकून घर पेटवून देण्याचा प्रयत्न केला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी स्वाती अर्जुन काटे, वय 37 वर्ष, व्यवसाय घरकाम, राहणार कुत्तरविहीर परिसर अंबाजोगाई, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून चंद्रशेखर ज्ञानोबा थोरात, अर्जुन चंद्रशेखर थोरात, दोन्ही राहणार अंबाजोगाई व त्यांच्यासोबतचे इतर 3 ते 4 अनोळखी साक्षीदार या सर्वांच्या विरोधामध्ये अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात कलम 436, 336, 442, 504, 143, 147, 148, 149 भादवीनुसार अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास अंबाजोगाई शहर पोलीस हे करत आहेत.